तर नमस्कार मंडळी, तर आज आपण वर्षभर टिकणारं 1 किलो आवळ्याचं लोणचं करणार आहे. तर हे आवळे हे मी चांगले मोठे आवळे आहेत, ते मी पाण्यात टाकून घेतलेले आहे. तर ते मी थोडेसे कोवळ्या उन्हाला सुकत ठेवते. तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घेतला तरी चालतं. तर आता आपले हे आवळे छानपैकी सुकलेले आहेत, तर मी ते कापून घेते. तर अशा प्रकारे ना त्याला एक फ्लॅग असतात, त्याच्याच अंदाजाने आपण हे आवळे हे बघा हे असे कापून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे, आणि मला हे एवढ्या मोठ्या फोडी नको आहेत म्हणून मी ह्या छोट्या करणार आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे जे आवळे आहेत ते मी कापून घेते. लोणच्यासाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे व्यवस्थित आवळे कापून घेतलेले आहेत. ही मेथीची पूड आहे भाजून घेतलेली, तसंच ही बडीशेपची पूड आहे, हे लाल तिखट आहे, ही हळद आहे, हे मीठ आहे, हा थोडासा लोणच्याचा मसाला आहे, हिंग आहे, ही मोहरीची डाळ आहे. तर आणि हे मी तेल तापून घेतलेलं आहे, थोडंसं कोमट आहे, तर मी फोडणी करून घेते. ही मेथीची डाळ टाकते, बडीशेप टाकते, हिंग टाकते आणि ही मोहरीची डाळ टाकते, मसाला टाकते. हळद टाकते, मीठ टाकते. ही थोडीशी मोहरीची डाळ मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे, म्हणजे आपला जो खार असतो तो दाटसर होईल. तर हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेते आणि हे एक 5-10 मिनटं मी असंच ठेवणार आहे.
तर आता आपली ही फोडणी थंड झालेली आहे, तर त्याच्यामध्ये हे आवळे टाकून घ्यायचे, आवळ्याच्या फोडी. आणि मिक्स करायचं. तर आता आपले हे मसाले पूर्णपणे मिक्स झालेले आहेत, पूर्ण फोडीला लावून घेतले आहे. तर ह्याच्यावरती मी कपडा टाकून हे 1 तास उन्हात ठेवणार आहे. तर मी हे 1 तास उन्हामध्ये ठेवणार आहे. तर आपलं हे लोणचं ना आता छानपैकी मुरलं आहे थोडं. तर मी मगाशी थोडं कमीच मीठ घातलेलं, मग आतासं मी अजून वरती थोडंसं मीठ घालते, कारण आपलं लोणचं जे वर्षभर टिकवण्याचं काम मीठ आणि तेल ह्याच गोष्टी करत असतात, त्याच्यामुळे लोणच्यामध्ये मीठ हे भरपूर प्रमाणात असावं. तर थोडासा हिंग घालते आणि त्याच्या धुरावरती मी ही भरणी ठेवते. ह्या भरण्या मी 2 तास उन्हामध्ये ठेवलेल्या, तरी पण आपलं लोणचं वर्षभर टिकायला पाहिजे तर ती भरणी निर्जंतुक करणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी ह्या दोन्ही भरण्या निर्जंतुक करून घेते. हा बघा, याच्यातनं धूर निघतोय. म्हणजे आपली भरणी शुद्ध झाली. आता हे आपलं लोणचं ना तयार झालं आहे, ते मी ह्या 2 भरण्यांमध्ये भरून घेते. तर अशा प्रकारे मी लोणचं भरून घेते. तर आता मी ह्या 2 भरण्या भरून घेतलेल्या आहेत आणि अजून एवढं आहे ते तिसऱ्या भरणीत भरणार आहे. तर हे लोणचं एवढंच भरायचं, कारण ह्याच्यावरती मला तेल घालायचं आहे. आपलं जर लोणचं वर्षभर टिकायला पाहिजे तर त्याच्यावरती तेल असणं गरजेचं आहे. तर आता आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे, पण हे खाण्यासाठी तयार झालं नाही आहे. तर हे मुरायला एक 8 दिवस लागणार आणि अजून मी हे याच्यावरती थोडंसं तेल घालणार आहे.
तर हे आता मी 8 दिवस मुरू देणार. त्यानंतर आपलं हे लोणचं खाण्यासाठी तयार. एकदम झटपट होणारं आणि वर्षभर टिकणारं असं हे आवळ्याचं लोणचं. ह्याला अशा प्रकारे जर हे लोणचं ठेवलं तर त्याला ना बुरशी येत, ना ते खराब होत, ना कोणत्याही प्रकारचे त्याला हे होत. मग असं तुम्हीसुद्धा हे नक्कीच करा आणि.